नमस्कार शेतकरी शेतकरी मित्रांनो, महेंद्र किसनलाल बोरा, अंबानेर. अंबानेर येथील माझ्या शेतीत क्रिम्सन ह्या अडीच एकर द्राक्ष बागेवर Phytotron कंपनीचे नवीन उत्पादन Stasis पाचशे मिली आणि Tulip एक लिटर एकरी याची फवारणी केली. ह्या वर्षी वातावरणातील बदलामुळे काड्यांना जे मॅच्युरिटीला जो फरक पडला, अनमॅच्युअर्ड काड्या होत्या त्याच्यावर कंट्रोल ठेवून जे स्प्रेइंग केलं आणि पाच दिवसानंतर निदर्शनास असे आले की बऱ्यापैकी काड्यांना मॅच्युरिटी आली, चांगल्यापैकी मॅच्युरिटी आली काड्यांना. थोडंसं मला असं वाटतंय का हे फायटोट्रॉनचे दोन्ही जे प्रॉडक्ट वापरले त्याच्यामुळे निश्चितच या वातावरणामध्ये द्राक्ष बागेसाठी चांगला फायदा होऊन ऑक्टोबर छाटणीमध्ये माल निघण्याची शक्यता वाटते. तरी मी शेतकरी मित्रांना विनंती करेन का फायटोट्रॉनचं नवीन जे उत्पादन आलंय Stasis आणि Tulip हे वापरून आपण खात्री करून घ्यावी. मला या प्रॉडक्ट विषयी खात्री आली म्हणून मी आपल्याला विनंती करतोय. नमस्कार.